नमस्कार मंडळींनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सगळ्यांचं स्वागत करतंय. आज थेट आमच्या पोरसात ना, तर पोरसात काय काय भाजी लायलेले आहेत तर तुमका सगळ्या ह्या व्हिडिओतून बघूक मिळताला. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू अजिबात विसरू नको. चला तर मग वेळ न घालायचा व्हिडिओ सुरुवात करूया. आता वाजले आहे संध्याकाळचे पावणे सहा आणि मी पोरसात येलं आहे. तर ह्या बघा, ह्या समोर दिसतात आमचा सगळा पोरसू असा ह्या वर्षीचा. आणि हे असं तुळशी असत मस्तपैकी तुळशीची झाडा, ही बघा. हे सगळे तुळशी. आणि हे काय आम्ही लावूक नाही असत, आपणच रुजान इले आहोत पाण्याबरोबर. आणि रोज पाणी पडतं त्यामुळे सुंदर असे घवघवले आहेत. केसरा पण खूप छान इली आहेत. आणि ही आहे सर निळ्या कलरची शेवंती असत. आणि ह्या असा पोरसू, पोरसू म्हटला की त्याच्यात वाली आणि मिरच्या हे तर कॉमनच गोष्टी आहेत. आणि वाली आणि मिरच्या नाही तर पोरसू कसला. तर हे असत वाली, गावठी वाली. हे बघा, हे बघा किती लांबलचक वाला ती बघा. आणि हे सर गोंड्याची झाडं आहेत. आमच्या कोकणात पोरसात गोंड्याची झाडं म्हणजे झेंडूची झाडं ही असतातच असतात. आणि हे सर अलकुल असत. ह्या सुपारीचं झाड. आणि हैसर असत ती गवारची झाडा, गवार म्हणजे चिटकी. ही बघा, हे असं चिटके. आणि हे सगळे ढाकर चढलेले आहेत ते वाली आहेत. आणि हैसर असं टाकळ्याची भाजी, टायकाळू, हे बघा. आणि ही सगळी वांगी असत. माहिती नाही मोठी झाल्यानंतर ही वांगी आता मराक लागली आहेत, कशामुळे काय कळणार नाही, कदाचित उष्णतेमुळे पण असू शकता. ह्या हैसर एक वांग्या धरला, हे बघा अलकुल.
अलकुलचे मोठे कांदे तुमका दाखवते मी. हे बघा, ह्याच्या कांद्याची पण भाजी करतात, कांदो ह्यो कच्चो पण खातात आणि पालो ह्याचो आणि कांदो मिक्स करून पण भाजी करतात. वांगी एवढी मोठी झाल्यानंतर आता मरतात. हे बघून खूप वाईट वाटतं, केलेली मेहनत अशी वाया गेली की. ह्या बघा, बासरी वांगी आहेत, पण ही वांगी अशी काळसर कलरची आहेत, जांभळ्या काळसर काळसर कलर सॉरी ही वांगी अशी हिरवी नाही आहेत, बासरी वांगी आहेत, पण ती जांभळ्या कलरची वांगी आहेत लांब. यांका बासरी वांगी म्हणतात. तर इथे पण लागली आहेत छोटी छोटी वांगी. आणि ही असा लाल माटची भाजी, लाल भाजी. हेका आता बिया इली आहेत. ही बिया अशी तोडून सुकत घालून ठेवतात आणि नंतर ते सुकल्यानंतर त्याच्यातले जे काळे बिये असतात ते जमा करून ठेवतात पुढच्या वर्षीसाठी. आणि इथे असत भोपळ्याचे येल. हे बघा, भोपळे लागले आहेत हयसर. हो बघा, अजून भोपळे लागले आहेत, दाखवते तुमका. वेल सगळे आता मरत इलेत भोपळ्याचे. आणि हे बघा भोपळे, हो एक भोपळो, अजून पण असे भोपळे असत बरेचसे. इथे एक असा, इथे एक भोपळो असा, पंपकिन भोपळा. आणि हे असत भोपळ्याचे वेल सगळीकडे पसरलेत. हे भोपळे पिवळे झाल्यानंतर ते खाण्यासाठी योग्य होतात, भाजी करण्यासाठी. हे पिवळे झाले की आम्ही काढतलो, आता ते कच्चे असतात. अजून पण भोपळे इकडे लागले आहेत छोटे छोटे, छोटे म्हणजे बऱ्यापैकी मोठे आहेत, तिकडे पण आहेत. आणि इथे हे मक्याची झाडा, मक्याचा कणीस, ह्या बघा इला मक्याचा कणीस, पण तो कोवळा असा. ही जी शेंडी असता मक्याच्या कणसाची ती काळी झाल्यानंतर त्या कणीस परिपक्व होता खाण्यासाठी. तर ह्या आता कोवळा असा, अजून तेका खूप वेळ हा परिपक्व होऊक.
आणि पोरसात ह्या असताच. ह्याचं नाव तुमका माहिती आहे काय? कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाक माहीत हा. पण तरी पण मीच सांगतोय, हेका चिरबुटा असं म्हणतात आमच्याकडे. आणि ही पोरसात असतातच असतात. लहान असताना ही चिरबुटा आम्ही खाव. तुमका दाखवतोय. ह्या बघा, छान लागतं ती, पण ती जास्त खाल्ली की तहान लागतं भरपूर. ही असं चिरबुटा. आणि हे सगळे असत ते मिरचे आहेत, मिरचीची झाडं आहेत. हैसरी सगळी साईडने मक्याची झाडं लावली आहेत, छोटे छोटे कणसाला धरली आहेत त्यांका. आणि ही असा लाल माटची भाजी, लाल भाजी बघा. ह्या असा आमचा छोटासा पोरसू. आणि इथे पण अलकुल आहेत हे बघा, हे सगळे अलकुल. आणि हे मध्ये मध्ये असं ते सगळे मिरचीची झाडं आहेत, अजून छोटे आहेत, त्यांका फुलं अजून येऊ नयेत. मुळे पण घातलेले ते आता भाजी करून खाऊन संपलेत. आणि परत ह्या साईडला पण मक्याची झाडा, ही बघा, इथे पण कणसं धरलीत. हे मके मस्त असे उंच उंच झालेले आहेत आणि त्यांका वर फुला पण इली आहेत. बॅकग्राऊंड साऊंड बघा कसो नॅचरली पक्ष्यांचो येता, खूप सुंदर असो. आणि इथे असत ते हे असत रताळ्याचे वेल. हे आम्ही गेल्या वर्षी लावलेले. गेल्या वर्षी थोडी रताळी भेटली अर्धा किलो जायसारखी. आणि इथे आता बाकीचे लावलेले रताळ्याचे वेल असत. असा हा आमचा पोरसू. आणि तिथे सूर्यदेव पश्चिमेकडे जाताना सूर्यास्ताची वेळ. आणि इथे लावलेलं असं नाचणो, ही असत नाचण्याची कणसा. मागच्या व्हिडिओ तर तुमका दाखवलेलं आहे मी नाचणो. तर ही सगळी असत नाचण्याची कणसा इली आहेत. ही बघा पिकली आहेत, थोड्या दिवसांनी ही काढूक झाली. बघा नाचणी.
ही सगळी नाचण्याची कणसा. चला मंडळींनो, आता आपण गवार काढून घेऊया, म्हणजे चिटके. तर हे बघा चिटके दाखवते तुमका. हे बघा, बघा एवढी गवार भेटली या. तर मंडळींनो, पोरसात आम्ही काय काय लिहिलं तर तुमका ह्या व्हिडिओतून मी दाखवलं आहे. व्हिडिओ कसं वाटलं या कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.